हा, एखाद्या शिंदेचे निवडून देते ना मराठी, पवारांचे देते, महाविकास आघाडी देते, नुसते तो आहे तो हेच फडीते.
आता तुम्ही आंतरवाली सराटीत बसणार छत्रपतींच्या पुतळ्याखाली आणि तिथं प्लॅनिंग कसलं करणार, कोणाला पाडणार, कोणाला निवडून आणणार?
अरे तूच फक्त मराठ्याशी गद्दारी करणार आहे, बाकीचे तिथं बसणारे ब- मराठ्यांशी इमानदारी करायला लागले आता, तूच तेवढा गद्दार आहे.
मुख्यमंत्री त्या ठिकाणी बोलतायत, त्यांचे मंत्री आपल्याकडे येत आहेत, त्यांच्यावर तर विश्वास ठेवा.
यांनी जर मला जेलला टाकलं तर भाजपच्या राज्यात एक बी सीट नाही आलं पाहिजे.
म्हणजे तुम्ही पूर्णतः राजकीय झालेला आहात, मग राजकीय तरी भूमिका घ्या.
गावातल्या लोकांना वाटत काय इंग्लिश फडा फडा बोलत आहे हे पोरग, त्यांना काय माहिती एबीसीडी स्पीड नाही म्हणतं हे तसलं हे गोळा करून आणलेलं आहे. हे फक्त मराठ्यावर आरोप करायला ठेवलेलं आहे, भांडणं लावायला ठेवलंय. अं, हे हे मागून पास करते त्याला अं, विधान परिषदेला कशाला. पण एकच सांगतो शेवटी, देवेंद्र फडणवीस तुम्ही हे डाव टाकू नका. मला राजकारणात जायचं नाहीये, मी काय बोललो ते ऐका आणि तुम्ही मराठीच मराठ्याच्या अंगावर घालू नका. आता ह्यो अभियान राबविणार म्हणजे भाजपाचे पन्नास टक्के सीटं पडले म्हणून समजा. आजच तुम्ही मला जेलला टाकलं, मी मराठ्याला आजच सांगून होता या प्रेसच्या माध्यमातून, हे माझ्यासाठी महत्वाचं वाक्य आहे. हे मला कधीही जेलला टाकू शकतात, म्हणजे निवडणुकीच्या आधी किंवा निवडणुकीनंतर. यांनी जर मला जेलला टाकलं तर भाजपच्या राज्यात एक बी सीट नाही आलं पाहिजे. आणि यांनी जर मराठ्याला निवडणुकीच्या आत निवडणुकीच्या आत निवडणुकीच्या आत यांनी निवडणुकीच्या आत मराठ्यांना आरक्षण नाही दिलं तर यांचं एक बी सीट नाही आलं पाहिजे. भाजपमधल्या मराठ्यांना सुद्धा सांगतो, लयच तुमच्यावर दडपण असलं, तुमचा एखादा ते पाहुणा असला तिकडच राहायचं, पण मतदान मात्र यांच्याच विरोधात करायचं. खानदानी मराठ्यांचं रक्त म्हणून प्रत्येकानं वागायचं घराघरातल्या मराठ्यांनी. आता घराघरातल्या मराठ्यांनी, आपण बी कट्टर मराठी बाकीच्या जातीसारखी हो मर्दानो, आता मात्र सावध राहा. जरी एखाद्या वेळेस भाजपमध्ये राहायची वेळ आली, सामान्य मराठ्यावर काय दडपण असलं, जिल्हा परिषद सदस्याचं, पंचायत समिती सदस्याचं, माजी आमदाराचं, तुमचा कोणी नातलग असला, आणि जर यांनी आपल्याला दुसरं काम सांगतोय, निवडणुकीच्या आत मराठा आणि कुणबी एकच कायदा जर पारित नाही केला, यांनी सरसकट मराठ्यांना जर आरक्षण नाही दिलं सगळ्या मराठ्यांना ओबीसीतून, तर तुम्हाला आजच सांगतो, यांना निवडणुकीत यांचा कार्यक्रम लावा. भला मी तुम्हाला जर सांगायला नसेल त्यावेळेस तर हे डाव टाका, पर्यायचं नाही, अजिबात कोणी खचायचं नाही. मला जेलला टाकलंय म्हणून किंवा मला गोळ्या घातल्यात म्हणून, मला महा कुठं त्यांनी रॅलीत कशात दौऱ्यात गोळ्या घालून मला मारलंय म्हणून एकाने विखरून जायचं नाही. माझ्या नंतर सुद्धा ही चळवळ तुम्ही चालवायची, किंवा मी आता उपोषण करताना जरी मेलो तरी खचायचं नाही अजिबात. ज्याने आपल्याला आरक्षण दिलं नाही, ज्याने आपल्या पोरांना एसीबीसी दिलंय, ईडब्ल्यू एस रद्द केलंय, पोरांचे हाल झालेत, आणि पुन्हा देवेंद्र फडणवीस या बोलून दाखवले त्यांनी त्या दरेकरनं अभियान चालविणार असला, म्हणजे मी तुमच्या बाजूने बोलतोय, त्या मुलीच्या डोळ्यातलं पाणी पुसतोय म्हणून त्याला सहन झालं नाही.
म्हणून त्याचा तळपापड झालाय की ह्यो खरं दाखवायला लागला लोकाला, पोरांचे ऍडमिशन रोखले, त्या पोरीचं रोखलं, हे खरं दाखवायला, याला आता अभियान चालवून बदनाम करून याला संपून टाकतो. मी जरी काही झालो तरी माझ्या जातीच्या बाजूने राहा. सगळ्या पक्षातल्या मराठ्यांना सांगतो आणि भाजपमधल्या विशेष करून सांगतो, काही झालं तरी आता यांची सोबत ठेवू नका. आणि ज्यांच्यावर बळच सोबत ठेवायची वेळ येईल त्यांनी आतून संपवा, त्यांच्या संगच राहा, पण त्यांना मात्र आता काही जणांना बसून देऊ नका. आता राईट कैची लावून कार्यक्रम केल्याशिवाय आता सुस्त बसायचं नाही. जर याने अभियान राबवलं तर.
मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि प्रवीण दरेकरांमध्ये वाकयुद्ध सुरू असताना दरेकर मस्तीत यायचं नाही, सत्तेची मस्ती पक्षाला आणि तुला महागात पडेल, मनोज जरांगे पाटील यांनी दरेकरांवर कडाडून हल्लाबोल केलाय. लाडकी बहीण योजनेसह मराठा आरक्षणावरून दोघांमध्ये आगपाखड सुरू असतानाच राज्याचे उपमुख्यमंत्री हे माझे राजकीय गुरु आहेत असं म्हणत दरेकरांनी मनोज जरांगेंच्या टीकेला प्रत्युत्तर दिलं होतं. यावरून आता मनोज जरांगे पाटलांनी प्रवीण दरेकरांवर निशाणा साधलाय. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवरून मराठा आरक्षण आंदोलक आणि भाजपकडून वार पलटवार होत आहे. काल आमदार प्रवीण दरेकर यांनी मनोज जरांगेवर खोचक टीका केली होती. त्यावरून मनोज जरांगे पाटील प्रवीण दरेकर यांना लक्ष्य केलंय. तुम्हाला वेगळेच नाद आहेत म्हणून माझ्या बोलण्याचा वेगळा अर्थ काढता असं म्हणत तू क्रांती मोर्चाचं वाटोळं केलं, ठोक मोर्चा मोडून काढला, मी तुझ्या खाली बसलो होतो, देवेंद्र फडणवीस यांच्या सावलीखाली बसला असं म्हणत मनोज जरांगेंनी पुन्हा एकदा खोचक टीका केली आहे. तू बँकेचा घोटाळा केला, तुला जगायचं होतं, तुझ्यावर देवेंद्र फडणवीस यांनी उपकार केले आणि आमदार केलं, त्यांनी तुझं कुटुंब वाचवलं म्हणून तुला मराठ्यांच्या विरोधात बोलणं आहे, तुला जेलमध्ये जाण्यापासून त्यांनी वाचवलं होतं म्हणून तू त्यांचे उपकार फेडायला असं म्हणत मनोज जरांगे यांनी दरेकरांवर जोरदार टीका केली आहे. आता यावर तुम्हाला काय वाटतं, तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आतापर्यंत मराठी जनता आपण आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जर केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.